आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आपल्या समाजाची ही अवस्था झाली आहे की जोपर्यंत आपल्या घराला आग लागत नाही तोपर्यंत शेजारच्या जळणाऱ्या घराकडे आम्ही पाहायला तयार नाहीत. इतकी भयंकर अवस्था आहे की रस्त्याने होती होणारे अपघात जर आज आम्ही पाहिले ना, तर या रस्त्यांमध्ये होणाऱ्या अपघातांमध्ये माझ्याकडे एक सर्च रिपोर्ट परवाच आला आणि सकाळीच मी आज अनुभव घेतला म्हणून मांडण्याचा प्रयत्न करतो की खऱ्या अर्थानं आज अठरा ते पंचवीस या वयोगटामधल्या तरुणांची अपघातात संख्या आपल्या जिल्ह्यात सुद्धा सर्वाधिक आहे, सर्वाधिक आहे. अहो, रस्ता आहे, वाहनं वाहणार आहेत, अपघात होणार आहेत, ह्या गोष्टी स्वाभाविक आहे. पण अशा अपघात ज्यावेळेस घडतात ना, आपली लोकं फोटो काढून, सेल्फी काढून इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअपवरती स्टेटस टाकण्यासाठी त्याचा वापर करतात, मात्र मदतीला धावून जाणार जात नाहीत. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. नसते अडकून जाऊ म्हणून आपण बाजूला होतोय, पण आपण बाजूला होत असल्यामुळं खऱ्या अर्थानं एखाद्याचा प्राण जातोय. ज्याचा प्राण जातोय त्याच्यावर कुटुंबाची कधी सगळ्यात मोठी जबाबदारी असते. अहो, आपण दोन मिनिटं केलेल्या मतीनं एखाद्याचे प्राण वाचू शकतात, ही एक देवपूजा आहे, हे मात्र आम्हाला समजलंच नाही, समजलंच नाही. आत्ता काही दिवसापूर्वीचा प्रसंग आहे महाराज. माधवराव घरामधून निघाले होते. संध्याकाळी आज नाईट शिफ्ट होती, संध्याकाळची शिफ्ट झाली आणि पाहता पाहता पहाटेच्या सुमारास त्यांनी आपल्या गाडीला स्टार्टर मारला आणि घराकडे निघाले. जायचा मार्ग तीस किलोमीटरचा होता आणि घराकडे धा वेगानं गाडी मात्र निघाली होती. वीस किलोमीटर अंतर पार झालं होतं. झाड वेगानं मागं सरकत होती, गाडी वेगानं सुसाट घराकडे निघाली होती. रात्र पाळी केल्यामुळं डोळ्यावर झोप आली होती. आता ही झोप आपल्याला घरी जाऊन पहिल्यांदा झोपल्याशिवाय काहीच सुचणार नाही. त्यांना माहीत होतं गाडीचं स्पीड वाढत होतं. अवघ्या दहा किलोमीटरवरती आता आपलं घर आलं होतं. माधवराव गाडी मात्र वेगानं चालवत होते आणि अचानक एका बायपास पासून एक मोटरसायकल निघाली. हेटमट घातलेला पोरग वेगानं पुढे आलं. आता काही कळायच्या आत झोपेची तार डोळ्यावर आली होती आणि माधवरावांची गाडी त्या टू व्हीलरला धडकली आणि पोरग खाली रक्ताच्या थारोळ्यात पडलं. रस्ता सकाळची वेळ होती, रस्ता सुनसान होता आणि नेमकं त्याच वेळी माधवरावांनी बाहेर पाहिलं. अरे पोरगा तर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे, पण आता हेल्मेट घातल्यामुळे चेहरा दिसत नव्हता. पण त्यांनी विचार केला, रस्त्यावर कुणीच पाहत नाही, रस्त्यावर पाहणारा कुणीच नाही, जर मी इथं थांबलो ना तर मीही या केसमध्ये गुंतून जाईल. त्यांनी तसाच सेल्फ मारला आणि निर्दयी होऊन गाडी मात्र वेगानं घराकडे नेली. दहा किलोमीटरचं अंतर पार झालं, घरासमोर गाडी पार केली आणि काहीच घडलं नाही. अशा आविर्भावात घरात आले, हातपाय धुतले आणि बायकोला सांगितलं, दुपारपर्यंत आता मला उठू नको, मला झोप लागली. आणि पाहता पाहता माधवराव वरच्या खोलीत झोपायला निघून गेले.
इकडं मात्र रस्त्यावर सकाळी पडलेलं ते पोरग विरळत होतं. येणाऱ्या जाणारी लोकांचं हृदय कळवळून जात होतं, पण वाचवायला मात्र कुणीच पुढे जात नव्हतं. अरे आपण गेलो तर गुंतून जाऊ ही प्रत्येकाच्या मनात भूमिका होती. आणि खऱ्या अर्थानं रक्ताळलेलं ते पोरग मात्र त्या डांबरीवरती पडलेलं प्रत्येकाला सांगत होतं, दादा दादा मला वाचवा हो, मी मरेल हो, मला वाचवा दादा, मला वाचवा, मी मरेल दादा, मला वाचवा दादा, मला वाचवा. पण त्याच्या डोळ्यातले अश्रू सुद्धा रक्तांमध्ये मिसळले जात होते. अरे कोणी पुढे यायला तयार नव्हतं. तास निघून गेला, दीड तास निघून गेला, रक्त वाहवत होतं आणि पोरग मात्र ते लेकरू विव्हळत पडलं होतं. दोन तासांची वेळ निघून गेली आणि शेवटी त्या लेकरानं पाहता पाहता मदतीची अपेक्षा धरताना जागेवर प्राण सोडले. दुपारची वेळ झाली होती आणि कॉलेजची मुलं मात्र त्या रस्त्यानं चालली होती. गर्दी त्या मुलांनी पाहिली आणि गाडी थांबवली. बाजूला पडलेली मोटरसायकल पाहिली आणि पायाखालची वाळू सरकली, कारण ती मोटरसायकल त्यांच्याच कॉलेजच्या मुलाची, त्यांच्या मित्राची होती. धावत धावत मुलं तिथपर्यंत गेली, पण पडलेला चेहरा पाहिला, अरे पडलेला आपला मित्र पाहिला आणि पायाखालची वाळू सरकली. शंभर नंबरला फोन झाला, पोलीस स्टेशनला फोन झाला, एकशे आठ नंबर डायल केला आणि पाहता पाहता ॲम्ब्युलन्स वेगानं आली. आई घरी त्याच्या आई वडिलांना फोन केला, पण घरी कदाचित कुणी असेल वा नसेल, फोन उचलला गेला नाही. पोलीस स्टेशनला, हॉस्पिटलला फोन झाला होता. लेकराला ॲम्ब्युलन्समध्ये घेतलं, लेकरू पाहता पाहता हॉस्पिटलला गेलं. डॉक्टरांनी तपासलं आणि सांगितलं, अरे दोन तासापूर्वी आणला असता तर हे वाचला असता रे, संपलाय हा. पाहता पाहता ॲम्ब्युलन्स मागं फिरली आणि ॲम्ब्युलन्स त्याच्या घराकडे निघाली. ॲम्ब्युलन्स गावात आली, सायरनचा आवाज येऊ लागला, लोक जमा होऊ लागली. एका घरासमोर ती गाडी जाऊन ॲम्ब्युलन्स उभी राहिली. ॲम्ब्युलन्स मधून प्रेत बाहेर निघालं. अरे त्या माऊलीनं आपलं लेकरू पाहिलं आणि माऊलीचा कंठ दाटून आला. अरे माझं लेकरू सकाळी शाळेत गेलं, माझं लेकरू सकाळी कॉलेजला गेलं, पण येताना मात्र मुर्दा होऊन आलं, मरून आलं. अरे जगात एवढी माणुसकी सुद्धा शिल्लक नाही की माझ्या लेकरू तडफडत असताना कुणीतरी त्याला दवाखान्यापर्यंत सुद्धा या दोन तीन तासात घेऊन जाऊ शकलं नाही. एवढी माणुसकी संपली. गुराढोरासारखं एकुलतं एक असणाऱ्या लेकराकडे माऊली पाहून हंबरडा फोडू लागली, रडू लागली. घरातला तो आवाज ऐकला आणि वरती झोपलेला त्या पोराचा बाप धावत खाली आला. काय झालंय काहीच माहित नव्हतं. पुढं आला आणि त्या प्रेत आत्म्याचा ज्यावेळेस चेहरा पाहिला तो जागेवर कोसळला, कारण सकाळी त्याच्या गाडीनं ज्या मोटरसायकलला धडक दिली होती तो त्याच्या पोटचा गोळा त्याचा मुलगा होता.
पायाखालची वाळू सरकली. अरे सकाळी सात वाजता जर माझ्या लेकराला धडकल्यानंतर मी दवाखान्यात घेऊन गेलो असतो, माझं लेकरू जगलं असतं, माझं लेकरू जगलं असतं. हात जोडून विनंती करतो महाराज, जर त्यावेळेस त्यावेळेस जर मधुकर रावांनी त्या लेकराला माणुसकी म्हणून उचललं असतं तर बापाच्या खांद्यावर तरण्या बांड पोराचं प्रेत कधी आलंच नसतं, कधी आलंच नसतं. आम्हाला जर माणसातला देव कळत नसेल, कोणती देवपूजा आम्ही करतोय विचार करायला हवा. रस्त्यानं जाताना कितीही महत्वाचं काम असू द्या, हात जोडून मी तुम्हाला विनंती करतो, पहिल्यांदा कितीही महत्वाचं काम असू द्या, पण असा एखादा अपघात जर पाहिला ना तर कमीत कमी ॲम्ब्युलन्सला फोन करून ॲम्ब्युलन्समध्ये त्या मुलाला टाकेपर्यंत, त्या व्यक्तीला ठेवीपर्यंत तरी त्या ठिकाणी थांबा. कारण एखाद्याचा प्राण जर वाचला ना तर भगवंताच्या दरबारामध्ये सुद्धा तुम्हाला स्वर्गात जागा मिळाल्याशिवाय राहणार नाही महाराज, स्वर्गात जागा मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हात जोडून एक विनंती करतो, या पुढच्या काळामध्ये आपल्या मोबाईलमध्ये शंभर आणि एकशे आठ हे दोन नंबर सेव्ह ठेवा. बसलेल्या प्रत्येकाला कदाचित आज तुम्हाला वाटेल की महाराज काहीतरी बोलतात, पण एक दिवस अशी वेळ येते महाराज, आज आपण जर एखाद्यासाठी धावून गेलो नाही ना, एखाद्या वेळेस असा अपघात पाहिला आणि थांबण्याची इच्छा नसेल, फक्त एकच विचार करा, त्या अपघातग्रस्त एखादा मुलगा असेल, त्या जागे जर माझा मुलगा असता तर, त्या जागेवर माझ्या कुटुंबातला कुणी असता तर, एवढा विचार एक क्षण करा आणि अशा अपघातग्रस्त तरुणांना, अशा अपघातग्रस्त कुटुंबांना मदत करा. कारण तुमची एक मदत कुणाचं तरी घर वाचवत असते महाराज, कुणाचं तरी घर वाचवत असते.